नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी मामलेदार कोर्ट ॲक्टचे कलम पाच दोन प्रमाणे रस्त्याची मागणी किंवा मोडलेला रस्ता पूर्ववत कसा करावा याबाबतची माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिलेली होती. तसेच आपण ज्यावेळेस मामलेदार यांच्याकडून रस्ता पूर्ववत करून घेतो, पोलीस बंदोबस्तामध्ये रस्ता पूर्ववत करून घेतो आणि त्यानंतर जर प्रतिवादीने पुन्हा रस्ता मोडला तर काय करायचं, त्यासाठी काय तरतुदी आहेत याबाबतची देखील माहिती आपण यापूर्वीच आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रतिवादीने जर एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध या पाच दोन प्रमाणे केस केली असेल तर ज्याच्यावर केस झालेली आहे म्हणजे तो प्रतिवादी याने कोणकोणते बाबी मामलेदार कोर्ट कोर्टासमोर मांडायच्या आहेत, तसेच त्यानं जर त्या निकालाविरुद्ध किंवा त्याच्या विरुद्ध जर एखादा निकाल गेला असेल, वादीसारखा निकाल झाला असेल आणि कोणी जर आपल्या शेतातून रस्ता करायला निघाला असेल तर अपिलामध्ये कोणकोणत्या बाबी वर आपण अपील करावं, कोणकोणत्या गोष्टी त्यामध्ये नमूद कराव्यात याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओला स्किप करू नका. मामलेदारांकडे येणारा प्रत्येक वादी किंवा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या मनाने आलेला असेलच असं नाही. काही वेळेस काय होतं की जसं ह्या कलमाप्रमाणे सांगितलेलं आहे की तुमचा एखादा जुना रस्ता आहे ज्या तुम्ही इजमेंट राईटनं तुम्ही तो रस्ता वहिवाटत होता, रूढी परंपरागत तो रस्ता वापरत होता आणि तो रस्ता जर प्रतिवादीने मोडला तर तुम्ही कलम पाच दोन खाली अर्ज करू शकता. पण काही वेळेस काय होतं, काही जे वादी आहेत ते एखाद्या प्रतिवादीच्या शेतातून एखादी पाऊलवाट असते आणि ती पाऊलवाट हा काय मोठा रस्ता नसतो, पण मामलेदारांकडे अर्ज करत असताना त्यांनी त्यामध्ये असं म्हणतात की हा आमचा जुना बैलगाडी रस्ता होता आणि तो त्यांनी अतिक्रमण करून तो लहान केलेला आहे किंवा छोटा झालेला आहे, तर तो रस्ता पूर्ववत करून मिळावा अशी वादी मागणी करत असतो, जी पूर्णपणे चुकीची आणि खोटी असते. तसंच काही वेळेस काय होतं की आपण एखाद्या व्यक्तीला आपल्या एक चांगुलपणानं आपल्या शेतातून जाण्यासाठी एक संधी देतो, बाबा जा, तुझं काय शेतामध्ये काय काम असेल तर कर. आपण त्याला काय म्हणजे तो काय रस्ता त्याचा जुना परंपरागत रस्ता नसतो किंवा तो त्याचा रस्त्याचा उल्लेख नकाशामध्ये पण नसतो, पण तरी पण एक माणुसकीच्या भावनेनं आपण त्याला एक जा म्हणून आपण जायला सांगतो आणि तो एक थोडे दिवस गेल्यानंतर आपण जर आपल्या शेतामध्ये काही पीक केलं असेल आणि त्याला जर ते पटलं नाही तर तो जाणीवपूर्वक देखील अशी केस मामलेदार यांच्याकडे करू शकतो की माझा रस्ता खूप जुना होता आणि तो त्या प्रतिवादीने मोडलेला आहे. त्यामुळं कधी कधी आपण आपण प्रतिवादी हा सुद्धा कधी कधी बरोबर असतो आणि त्याच्यावर देखील कधी कधी अन्याय होऊ शकतो. आणि मामलेदार हे ज्यावेळेस स्पॉट पंचनाम्यासाठी येतात त्यावेळेस ते फक्त तिथं रस्त्याचं अस्तित्व बघतात, मग त्यावेळेस त्यांना पाऊलवाट दिसते किंवा येऊन जाऊन थोडाफार झाला रस्ता दिसतो आणि निकाल हा प्रतिवादीच्या विरोधात जातो. तसंच काय होतं की आपल्यालाच काय काय वेळेस वादी म्हणजे प्रतिवादीलाच वादी त्रास देत असतो काहीतरी. मग तो इतर कुठल्याही गोष्टीवरून असू शकतो, तो लगतधारक असतो, त्यामुळे बांध फोडणे वगैरे यामुळे आपल्याला त्रास देत असतो आणि त्यासाठी आपण त्याचा रस्ता अडवलेला असतो, असंही काही काही वेळेस होतं. आणि तो त्याला आपल्या शेतातून जायचं असतं पण त्याची जी कर्तृक आहे ती त्याला सोडायची नसते, असंही काही लोकांच्या बाबतीत घडत असतं. आणि त्या त्या देखील लोकांनी मामलेदारसमोर कशी बाजू मांडावी याबद्दलची माहिती आपण यात घेणार आहोत. तसंच काय होतं, काही जाणीवपूर्वक द्वेष भावनेनंच प्रतिवादी देखील एखाद्याचा रस्ता मोडत असतात. त्यांनी देखील नाही निकाल माझ्यासारखाच झाला पाहिजे असं जर वाटत असेल तर त्यांनी कोणकोणत्या बाबी त्या म्हणण्यामध्ये द्याव्यात हे देखील आपण आज पाहणार आहोत. तर सर्वप्रथम ज्यावेळेस वादी हा अर्ज करत असतो, अर्ज केल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपल्याला नोटीस येते त्यावेळेस आपण तो अर्ज पूर्णपणे व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. वाचून घेतल्यानंतर सगळ्यात त्यातली मेन गोष्ट आहे ती म्हणजे वाद कारण उद्भवल्याचा दिनांक. म्हणजे वादीनं जे त्यात कारण सांगितलं की माझा रस्ता मोडलेला आहे, तो रस्ता मोडलेल्याची तारीख त्यामध्ये नमूद केलेली आहे का, किंवा ती मोडलेली जी तारीख आहे ती दावा दाखल करण्यापूर्वी, मामलेदारांकडे दावा दाखल करण्यापूर्वी सहा महिन्यापेक्षा जास्त मागची तारीख नसावी, म्हणजे सहा महिन्याच्या आतच, म्हणजे रस्ता मोडल्या मोडल्या त्यानं मामलेदाराकडे येऊन केस केलेली असली पाहिजे. जर त्यानं तशी केलेली नसेल तर तुम्ही मामलेदार कोर्ट ऍक्टचे कलम बारा प्रमाणे तुम्ही रिजेक्शन ऑफ प्लेनसाठी अर्ज करू शकता की जागेवरच केस तिथं डिसमिस व्हावी म्हणून. आता आणखीन काय कारण आहे, तर तुम्ही ज्यावेळेस वादीचा अर्ज वाचत असता त्यामध्ये काही गोष्टी त्यांनी नमूद केलेल्या आहेत का नाही बघायला बघितलं पाहिजे. मामलेदार कोर्ट ऍक्टचे कलम सात प्रमाणे काही गोष्टी आहेत जे त्यांनी कंपल्सरी त्याच्या दाव्यामध्ये नमूद केलेल्या असल्या पाहिजे. त्यापैकी जर एखादी गोष्ट नसेल तर तुम्ही कलम बारा प्रमाणे देखील दावा डिसमिस व्हावा यासाठी मागणी करू शकता. मग कोणकोणत्या गोष्टी आहेत जे त्या अर्जामध्ये त्यांनी नमूद केलेल्या आहे की नाही ते आपण बघितलं पाहिजे, प्रतिवादीने पाहिलं पाहिजे. तर वादीचं नाव, वय, धर्म, जात, व्यवसाय आणि राहण्याची जागा त्यामध्ये नमूद केलेली आहे का नाही ते बघितलं पाहिजे. तसंच प्रतिवादीची देखील म्हणजे आपली सुद्धा त्यांचं नाव, वय, धर्म, जात, व्यवसाय आणि राहण्याची जागा त्यात नमूद केलेली आहे का नाही हे देखील आपण पाहिलं पाहिजे. जर तसं नसेल तर तुम्ही कलम बारा प्रमाणे देखील डिसमिससाठी मागणी करू शकता. तसंच निर्माण करण्यात आलेला व्यत्ययाचं स्वरूप, आता व्यत्ययाचं स्वरूप त्यात नमूद केलं का नाही बघितलं पाहिजे. आता समजा रस्ता मोडलेला आहे तर रस्ता मोडताना कोणकोणत्या पद्धतीने अडवू शकतो रस्ता, तर रस्त्यात खड्डा करणे हा ते एक स्वरूप आहे. रस्त्यामध्ये काटेरी झाडांचं फांद्या टाकणे किंवा इतर मार्गाने काहीतरी आडवं लावणे, एखादी वस्तू आडवी लावणे किंवा एखादं बांधकाम धरणे किंवा एखादी ट्रॉली लावणे किंवा जनावरं बांधणे, अशा वेगवेगळ्या प्रकारे माणूस रस्ता अडवू शकतो. त्यामध्ये तुमचा रस्ता कोणत्या सॉरी समोरच्या व्यक्तीनं त्या व्यक्तीचं म्हणजे त्या समोरच्या म्हणजे वादीनं त्याचं स्वरूप की रस्ता कसा अडवलेला आहे तो नमूद केला आहे का नाही ते पाहायचं आहे. ते त्यानं नमूद करणं बंधनकारक आहे आणि जर त्यानं ते तसं केलं नसेल तर तुम्ही कलम बाराप्रमाणे रिजेक्शनसाठी मागणी करू शकता. तसंच त्यामध्ये ठिकाण व एकमेकास लागून असलेल्या जमिनीचे ठिकाण आणि जी दाद मागितलेली असेल त्याचे स्वरूप हे सगळे नमूद करणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, ज्या मालमत्तेचा ताबा किंवा उपयोग करण्यासाठी मागणी केलेली असेल तिचे स्वरूप आणि ठिकाण, यथास्थिती, अद्ययावत मनाई हुकुमाचे स्वरूप हे देखील त्यामध्ये नमूद केलेले आहे बघितलं पाहिजे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की जो आपण चेक केला पाहिजे तो म्हणजे वाद कारण उद्भवल्याचा दिनांक, म्हणजे प्रतिवादीनं date of cause of action टाकले का नाही बघितलं पाहिजे. म्हणजे हा रस्ता जो मोडलेला आहे, जो आपण मोडला सांगते, प्रतिवादीनं मोडला असं वादी सांगत असेल तर त्याच्यामध्ये त्याची तारीख नमूद आहे का नाही ते बघितलं पाहिजे की कोणत्या तारखेला तो रस्ता मोडलेला आहे आणि त्या तारीख जर नमूद असेल तर ती सहा महिन्याच्या आतली आहे का नाही हे पण पाहिलं पाहिजे आपण. ज्यावेळेस दावा दाखल केलेला आहे तिथून मागं सहा महिन्याच्या आतली असली पाहिजे. तर तारीख सुद्धा नमूद असणं आवश्यक आहे. तारीख जर नसेल तरी सुद्धा तुम्ही म्हणू शकता की कलम सात, कारण कलम सात मध्ये जे मामलेदार कोर्ट ऍक्ट आहे त्यामध्ये सांगितलंय की all suit under this act shall be contain following particulars. Shall be शब्द वापरलाय. शाल बी म्हणजे हे ह्या बाबी असायलाच पाहिजेत, वादीच्या दाव्यामध्ये ह्या बाबी असायलाच पाहिजे, शाल हा शब्द वापरलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर त्या बाबी तिथं दिसत नसतील तुम्हाला तरी तुम्ही तुमच्या म्हणण्यामध्ये त्याचा उल्लेख करू शकता. तसंच आणखी एक गोष्ट आहे, लिस्ट ऑफ विटनेसेस, म्हणजे साक्षीदार जर त्याला द्यायचे असतील वादीला रस्ता मोडल्याबाबतचा कोणी साक्षीदार असेल तर त्याचा देखील नमूद त्या अर्जामध्ये त्याने केलेला असला पाहिजे किंवा तशी सूची सेपरेट त्यांनी दिलेली असली पाहिजे. जर तसं नसेल तरी देखील तुम्ही तो दावा रद्द व्हावा यासाठी त्या मागणी करू शकता. तर ह्या बाबी तुम्ही सगळ्या चेक करून घ्यायच्या आहेत. आता ह्या बाबी जर नसतील तर दावा रद्द होईल असं कुठं म्हटलेलं आहे, तर मामलेदार कोर्ट ऍक्टचे कलम बारा मध्ये जो बी त्यातला बी आहे, बारा मधला बी, त्यात सांगितलेलं आहे की where the plaintiff fails to furnish the particular specified in section seven within the time fixed under section nine or altogether. म्हणजे काय की जर वादी कसं असतं ज्यावेळेस त्याने हे मुद्दे जर त्यात मांडले नाही तर मामलेदार हे त्याला एक संधी पण देऊ शकतात, पण त्याने ती मागितली पाहिजे किंवा मामलेदारानं तसं म्हटलं पाहिजे की बुवा तुझ्या ह्याच्यामध्ये जे कलम सात प्रमाणे ज्या गोष्टी आवश्यक आहेत मांडणं ते तू त्यात दिलेले नाहीत किंवा इतरच काहीतरी फापट पसार दिलेला आहे आणि तसं दुरुस्ती जर त्याने केली नाही, त्याच्यावर शपथेवर जर त्याचं व्हेरिफिकेशन वगैरे घेतलं नाही आणि त्याने जर सातमधल्या तरतुदीत सातमधल्या ज्या कंटेंट्स आता मी जे सांगितले ते जर टाकले नाही तर तुम्ही कलम बारा बी प्रमाणे त्यांनी ते तसं करण्यास फेल झाला म्हणून तुम्ही रिजेक्शन ऑफ प्लेंटची मागणी करू शकता. तसंच काही आता जसं की पाच दोन मध्ये रस्त्याची मागणीसाठी सांगितलेलं आहे, म्हणजे चराई क्षेत्र वगैरे असेल त्यासाठी येणारे रस्ता असेल, ॲग्रिकल्चर पर्पजसाठी गोष्टी असेल, ज्या गोष्टी पा पाच मध्ये पाच दोन मध्ये नमूद केलेल्या आहे ती गोष्ट सोडून इतर दुसऱ्या काय गोष्टीसाठी जर त्यांना मागणी केली असेल तरी देखील तुम्ही रिजेक्शन ऑफ प्लेनसाठी कोर्टाकडे सॉरी मामलेदारांकडे जाऊ शकता किंवा तसा अर्ज करू शकता. तसंच आता अपिलामध्ये देखील आता तुमचं समजा कसं असतंय, प्रत्येक गा गावात तालुक्यात मामलेदाराची पद्धत वेगळी असते. आता सर्रास जी पद्धत आहे आता चालू ती काय असते की अर्ज दाखल करायचा, अर्ज दाखल केल्यानंतर नोटिसा निघतात, पंचनामा होतो, प्रतिवादीचं म्हणणं दिलं घेतलं जातं, म्हणणं घेतल्यानंतर लेखी युक्तिवाद वगैरे येतो आणि निकाल होतो. त्याच्यामध्ये चीफ क्रॉस म्हणजे तपास उलट तपास वगैरे काय होत नाही, सर तपास उलट तपास काही होत नाही. आणि ही सगळ्या गोष्टी घडणं कायद्यानं गरजेचं आहे, कारण ज्याला फेअर ट्रायल जी म्हणतो आपण की दोन्ही बाजू ऐकून घेऊन तसंच उलट तपास संधी देणं हे सुद्धा गरजेचं असतं. तसं जर नसेल तर तुम्ही त्या अपिलामध्ये ह्या बाबी देखील उपस्थित करू शकता की बाबा पहिले तर एकतर हे कंटेंट्स कलम सात मधले की हे दिलेले नाहीत त्यामध्ये आणि ते असत दिलेले नसताना सुद्धा अर्ज मंजूर झाला त्यांचा, किंवा सहा महिन्यामध्ये नाही तरी सुद्धा अर्ज मंजूर झाला असेल तरी सुद्धा त्या अपिला तुम्ही गोष्टी घेऊ शकता. तसं एखादी पूर्ण आता केस चालली मामलेदारांकडे आणि त्यामध्ये जर त्यांनी पुरावा दिला वादीनं आणि तुम्हाला उलट तपासाची संधी दिली नाही, त्याचा रोजनामा सुद्धा तुम्ही नक्कल काढून वरच्या कोर्टामध्ये सिव्हिल कोर्टामध्ये सुद्धा तुम्ही चॅलेंज करू शकता, डिक्लेरेशन मागू शकता. आणि त्यामध्ये तुम्ही असं म्हणू शकता की मामलेदारांनी ज्यावेळेस वादीनं सांगितलं की आम्ही रस्ता मोडलेला आहे, प्रतिवादीने रस्ता मोडलेला असं वादी म्हणत असताना त्याला उलट तपास घेण्याची संधी आमच्या वकिलांनी दिली नाही, त्यासाठी एक जजमेंट आहे मान्य बॉम्बे हायकोर्टचं आहे, सुधीर धनगंडे धनगडे विरुद्ध अंकुश भोले. यामध्ये सांगितलं की अर्जदारांनी पुरावा अगर साक्षीदार दिलेवर गैरअर्जदार यांना उलट तपास संधी दिली नाही तर मामलेदार कोर्ट ऍक्टचे पाच दोन प्रमाणे हा केस चालेल नाही किंवा हे फेअर ट्रायल नाही, प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिसच्या अगेन्स्ट आहे, म्हणून तो जो आदेश आहे मामलेदारांचा तो बेकायदेशीर आहे असं या निकालामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं जरी तुम्ही अपील केलं तरी अपिलामध्ये ह्या गोष्टी नमूद करा, तुम्हाला उलट तपास घेण्याची संधी दिली नसेल तर ते देखील त्यामध्ये नमूद करा. आणि जर कोणी एखाद्याने द्वेषभावनेनं एखादा रस्ता अडवला असेल तर शक्यतो तसं करू नका. एखाद्याला कसं आहे, जसं एखाद्या व्यक्तीचं भूषण आभूषण त्याच्या सौंदर्य हे करत असतात, म्हणजे आपण दागिने वगैरे घातलं तर त्या माणसाला आणखीन शोभा येते. तसं जमिनीला रस्ता आणि पाणी ही खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि ह्या जर जमिनीला रस्ता आणि पाणी नसतील तर त्या जमिनीला काहीच उपयोग नाही. त्यामुळं शक्यतो कोणी जाणीवपूर्वक एखाद्या व्यक्तीला त्रास देण्याच्या हेतूने असं काही करू नका. पण जर तुम्ही चांगल्या मनाने केलं असेल, जसं की मी सांगितलं की वादीनं खोटा दावा केला असेल, पाऊल वाट असताना सुद्धा ही बैलगाडी रस्ता होता असं म्हणलं असेल किंवा चांगुलपणानं थोड्या दिवसासाठी रस्ता दिला होता, त्याचा गैरवापर करून त्यांनी म्हणत असेल की ही पूर्वपारीचा रस्ता आहे, असं जर काही घडत असेल तर तुम्ही ह्या मुद्द्यांचा त्यामध्ये वापर करू शकता. हे मी जे आता कायदेशीर तरतूद सांगितले ते तुम्ही त्यात नमूद करू शकता आणि निकाल तुमच्यासारखा होण्यासाठी मदत होऊ शकता. त्यानंतर काही लोकांचं असं असतं की तहसीलदारांनी मॅनेज होऊन निकाल वगैरे दिलेला आहे. तर महसूल खात्यामध्ये शक्यतो अशा बाबी ऐकायला मिळतात की मान्य तहसीलदारांनी तसा निकाल दिलेला आहे, तर त्यात घाबरून जाण्यासारखं काही कारण नाही. तुम्ही फक्त प्रांताकडे जाण्याच्या ऐवजी जर एखादा निकाल असा नाही का फेअर ट्रायल प्रमाणे जर नसेल तर तुम्ही सिव्हिल कोर्टाकडे डिक्लेरेशन सूट दाखल करून त्यामध्ये गोष्टी सगळ्यांना मांडू शकता आणि सिव्हिल कोर्टामध्ये शक्यतो सगळ्या गोष्टी हा पारदर्शकपणे चालत असतात. त्यामुळे तुम्ही तिथंच डायरेक्ट निकाल विरोध केला म्हणून खचून जाऊ नका. प्रतिवादी जर तुम्ही असाल तर खचून जाऊ नका. तुम्ही सिव्हिल कोर्टामध्ये या, सिव्हिल कोर्टामध्ये ह्या सगळ्या मी सांगितलेल्या बाबी त्यात नमूद करा आणि निश्चितच तुम्हाला न्याय मिळायला मदत होईल. तसंच त्यांनी जर रस्ता करायला निघाला तर तोपर्यंत तुम्ही जर लवकर दावा दाखल केला तर तुम्हाला स्टे देखील मिळेल, तुमच्या बाजूनं कोर्ट सुद्धा विचार करेल आणि त्याचा निकाल देखील तुमच्यासारखा होईल. तर अशाच कायदेशीर माहिती मिळवण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.